अकोला शहरात 4 दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येतो. शहरातील जुने भीमनगर परिसरात दूषित पाणी पुरवठा करण्यात आला आहे. पिण्याचे पाणी दूषित येत असल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तर पाण्यात क्लोरीनचे प्रमाण देखील कमी असते. मलेरिया व डायरिया तसेच इतर आजार पसरू शकतात. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याकडे महानगरपालिकेनं गांभीर्याने लक्ष देण्याची गरज नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे.
मी भीमनगरमधून बोलत आहे. आमच्या एरियामध्ये पाण्याचे प्रमाण खूप खराब आहे आणि क्लोरीन कमी असल्यामुळे पाणी खूप खराब येत आहे. मी सुषमा घनबहादूर बोलत आहे आणि या पाण्यामुळे डायरिया, गॅस्ट्रो यासारखे खराब आजार निर्माण होऊ शकतात आणि आहेत पण. आमच्या एरियामध्ये खूप सारे लोक आजारी पण पडलेले आहेत. तर आम्ही शशिकांत सरांना कंप्लेंट केली तर शशिकांत सरांनी लवकरात लवकर आमच्या एरियामध्ये येऊन दखल घेतली. त्यांनी पण हे पाणी टेस्ट केलं आणि हेच पाणी आता आयुक्त सरांना टेस्ट करायला नेत आहे. आयुक्त आमचे शशिकांत चोपडे सर, आमचे जे नगरसेवक आहेत, ते आमच्या एरियाची खूप काळजी घेतात, चांगली काळजी घेतात आणि जेव्हाही फोन केला तेव्हा तत्पर आमच्याकडे येतात. त्याबद्दल आम्ही चोपडे सरांचे खूप आभारी आहोत. धन्यवाद.
मलेरियाचे जे फवारणी.
आयुक्त सरांना आमची एवढी आग्रहाची विनंती आहे की आमच्या एरियामध्ये लाईटची आणि मच्छराची जे फवारणी आहे त्याची दखल घ्यावी ही विनंती. विद्युत विभाग, जलप्रवाह विभाग, फॉगिंग विभाग या सर्वांची दखल घेण्यात यावी ही आयुक्त सरांना आग्रहाची विनंती. अन्यथा आम्ही नगरसेवक सरांसोबत महापालिकेवर मोर्चा काढणार.
क्रमांक 9 मध्ये माझ्या बहिणी व माझे काका, माझे मित्र, ज्येष्ठ नागरिक इथं आलेले आहे. त्यांनी मला विचारलं की शशीभाऊ, हे पाणी तुम्ही पिऊन दाखवा, हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे, याच्यात नालीचा वास पण तुम्ही पाहू शकता, अशी कोका कोला सारखी, याच्यात क्लोरीनचं प्रमाण कमी आहे. मी वारंवार आयुक्त साहेबांना व जलप्रदाय विभागांना कंप्लेंट करून पण या तुम्ही पाहू शकता, पिण्याचं दूर पण वास पण नाही घेऊ शकत, पूर्ण नालीचं पाणी आहे, कचरा आहे. पहा तुम्ही. आयुक्त साहेबांना व जलप्रदाय विभागाच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो की जेवढे पण लिकेज आहे, जेवढे पण सबमर्सिबल वगैरे हे आहे, त्यांना लवकरात लवकर दुरुस्ती करून माझ्या प्रभागातील लोकांना गोड नाही तर खारा पाण्याची तरी व्यवस्था करून देण्यात यावी, नाही तर एखादा हे पाणी पिऊन दगावून जाईल. मी आयुक्त साहेबांना व जलप्रदाय विभागांना हात जोडून विनंती करतो की हे पाणी एक वेळा तुम्ही पिऊन पहा. जर का हे पाणी पिण्यायोग्य असेल तर माझ्या प्रभागातील प्रत्येक नागरिक, पहिले मी पिणार, मग माझ्या प्रभागातील माझ्या बहिणी व माझे ज्येष्ठ नागरिक पिणार. जय हिंद, जय maharashtra.